नमस्कार, आपण पाहत आहात आता Radio Manoranjan, कारण radiomarathi नं आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर रूप पालटलं आहे. कारण लवकरच आता बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आपल्याला टाटा बाय बाय करणार आहे आणि हिंदी बिग बॉसचा अठरावा सीझन सुरू होणार आहे. तर या सीझनचे सर्व रिव्ह्यू आणि त्या घरात घडणाऱ्या घटना हिंदीतून आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहोत. तर तुम्ही अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाऊया बिग बॉस मराठीच्या घरामध्ये, जिच्यासाठी चालला होता अट्टाहास. जी हां, ज्या ट्रॉफीसाठी जो अट्टाहास सुरू होता ती बिग बॉसची ट्रॉफी अखेर रिव्हील झाली आहे. खूपच सुंदर आहे, खूपच छान आहे, अगदी पाहिल्यावर आपल्याच घरात घेऊन जावी अशी आहे. तर आपली ही अवस्था असेल पाहणाऱ्यांची, तर घरात जे सदस्य गेले अनेक दिवस, सत्तर दिवस त्या ट्रॉफीसाठी दिवस रात्र लढत होते, भांडत होते, रडत होते, प्रेम करत होते, मैत्री करत होते, किचनमध्ये भांडत होते, बाथरूममध्ये भांडत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं जीव तोडून टास्क खेळत होते. ते सहाही सदस्य जे आता आहेत घरात त्यांनी ती ट्रॉफी पाहिलेली आहे. आणि ती ट्रॉफी पाहिल्यानंतर सूरज आणि अभिजितचे एक्सप्रेशन अगदी बघण्यासारखे होते. म्हणजे हिला घरी कधी घेऊन जाऊ आम्ही. आणि जान्हवी म्हणा, अंकिता म्हणा, निक्की म्हणा, डीपी दादा म्हणा, सगळेजण खूप आशेने त्या ट्रॉफीकडे पाहत होते. रविवारी ही ट्रॉफी या सहापैकी कोणा एकाकडे जाणार आहे. तर तुम्ही ती ट्रॉफी पाहिली का? नसेल पाहिली तर नक्की पहा. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.